The Daily Update News. Amol Dhane यांचा तानुबाई बिरजे पत्रकारिता पुरस्कारानं सन्मान. सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समितीचा पुढाकार. पत्रकारिता क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानाबद्दल दैनिक दिव्य मराठीचे ब्युरो चीफ अमोल रामकृष्ण ढोणे यांना तानुबाई बिरजे पत्रकारिता पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समिती यवतमाळ आणि मराठा सेवा संघ यवतमाळ यांच्या वतीनं आयोजित छत्रपती महोत्सव 2025 अंतर्गत हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसर, गार्डन रोड इथं सोमवार दिनांक 17 फेब्रुवारी रोजी छत्रपती महोत्सवाच्या उद्घाटनीय कार्यक्रमात मान्यवरांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर गायकवाड होते, तर उद्घाटक म्हणून जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष वसंत घुईखेडकर मंचावर उपस्थित होते. शिवजयंती महोत्सव समितीचे स्वागताध्यक्ष तथा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष मनीष पाटील, डॉक्टर दिलीप महाले, यवतमाळ अर्बन बँकेचे अध्यक्ष डॉक्टर नितीन खर्चे, मनोहर शहारे, बाजार समितीचे सभापती रवी ढोक, राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्षा वर्षा निकम, शशिकांत खडसे, निशा बुटले, भाजप महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष कीर्ती राऊत, नीरज डफडे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. या कार्यक्रमादरम्यान दैनिक दिव्य मराठीचे जिल्हा प्रतिनिधी अमोल ढोणे यांचा तानुबाई बिरजे पत्रकारिता पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. या सन्मानामुळे अमोल ढोणे यांनी पत्रकारिता क्षेत्रात केलेल्या कार्याचा गौरव झाला असून पत्रकारितेत त्यांच्या योगदानाची दखल घेण्यात आलेली आहे. कार्यक्रमाचं प्रास्ताविक सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समितीचे संयोजक प्राध्यापक सुनील कडू यांनी केले. सूत्रसंचालन कैलास राऊत यांनी केले. पुरस्काराचं निवेदन प्राध्यापक पंढरी पाठे यांनी मांडले, तर आभार विजय ठाकरे यांनी केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.